आत्ता आपण उभे आहोत शहापूर नगरपंचायतमधील प्रभाग क्रमांक 15 येथील बहुउद्देशीय स्वर्गीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने हा बहुउद्देशीय सभागृह 7 एप्रिल 2023 रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नातून हा बहुउद्देशीय सभागृहाचा लोकार्पण सोहळा झाला होता. आणि हा बहुउद्देशीय सभागृह त्यावेळीच्या माजी नगराध्यक्षा व सध्याच्या नगरसेविका सौ रजनी संतोष शिंदे यांच्या प्रयत्नातून हा लोकार्पण सोहळा झाला होता. याचा उद्दिष्ट असा होता की माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जसं गोरगरिबांसाठी जशी मदत करायची त्यासाठीच हा सभागृह, की त्यांचं लग्नकार्य असो, त्यांचा कुठला साखरपुडा समारंभ असो, की त्यांना तो कमीत कमी खर्चामध्ये त्यांना हा सभागृह उपलब्ध करण्यासाठी हा लोकार्पण सोहळा झाला होता. आज विशेष म्हणजे माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आज जयंती आहे. आज 27 जानेवारी ही त्यांची जयंती असून आज राज्यामध्येही आणि शहापूर नगरपंचायतमध्ये आज जी सत्ता आहे ती शिंदे गट आणि शहापूर नगरपंचायतमध्ये उद्धव गट यांची मिळून ही नगरपंचायतवर सत्ता आहे. नगराध्यक्ष ह्या शिंदे गटाच्या व उपनगराध्यक्ष हे ठाकरे गटाचे असून आज आपण इथं पाहणार आहोत का या सर्व धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेबांच्या नावाने जो सभागृह लोकार्पण सोहळा झालेला सभागृहाला आज कमीत कमी 9 महिने होऊन गेलेत, त्याची आपण आज दुरावस्था आपण पाहणार आहोत. का ही नगराध्यक्ष किंवा त्यांच्या सर्व जे सत्ता उपभोगत आहेत आज राज्यात आणि नगरपंचायतमध्ये सुद्धा, तर त्यांचा इथं कुठल्याही प्रकारे इथं त्यांचं लक्ष नाही किंवा त्याच्यावर काहीच हे नाही आहे किंवा आत्तापर्यंत या लोकार्पण सोहळा होऊन याच्यावर कुठलाही समारंभ आत्तापर्यंत केला गेलेला नाही आहे. तर आपण आत्ता हे पूर्ण सभागृहाचा आपण पाहू शकता की काय काय दुरवस्था झाली आहे, आपण पाहूया. किती धूळ, ही धूळ साचलेली आहे इथे. कोणत्याही पाहू शकता आपण, कुठेही सभागृहात खुर्च्या वगैरे नाही आहेत, फॅन वगैरे सगळे बंद आहेत, लाईटची व्यवस्था नाही. जसा लोकार्पण सोहळ्या टायमाला जसा हा लोकार्पण सोहळा करून जसा नगरपंचायतीने हातात घेतला तसा तसा इथे हा सभागृह ठेवलेला आहे. कुठल्याही याचा उपभोग जनतेला गोरगरिबांना होत नाहीये. आपण आता आतमध्ये पाहूया, स्टेजची व्यवस्था पाहू शकता आपण, किती धूळ वगैरे साचलेली आहे. आपण वर इकडे बघा, पूर्ण जीर्ण अवस्थेत होत चाललेला हा सभागृह, याच्यावर कुठलीही देखभाल नगरपंचायत करत नाहीये. आपण इकडेही दाखवू शकता कॅमेरामन, इथेही किती पाईप वगैरे कसे पडलेले आहेत, कुठलाही उपयोग नाही याच्यात. आपण पाणी चालू करून बघू, पाण्याची व्यवस्था काहीही नाही, फक्त सगळं जसं सर्व बंद अवस्थेत आहे ते. आपण MASHAL NEWS NETWORK आपण ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत. हा स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या नावाने हा सभागृह, बहुउद्देशीय सभागृह आपण पाहू शकता. आपण इकडे येऊ. हे लाईट सुद्धा इथं सगळं काही नगरपंचायतीने ही लाईटची व्यवस्था सुद्धा चालू करून ठेवलेली नाही, काही नाही. आता आता हा सभागृहाच्या बाहेरील जो हे तर आपण पाहू शकता किती झाडं झुडपं वाढलेली आहेत. कोणत्याही प्रकारची डागडुजी किंवा त्याची देखभाल नगरपंचायत किंवा नगरपंचायतमधील सत्ताधारी लोक यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आपण पाहू शकता याच सभागृहाच्या बाजूला वैश्यवाणी समाजाचा हा मोठा सभागृह आपण पाहत आहोत. आणि हा जो सभागृह आहे हा गोरगरिबांसाठी हा उपलब्ध करून दिला होता आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं लक्ष नगरपंचायतकडून दिलं जात नाही, देखभाल दुरुस्ती केली जात नाही. ही शोकांतिका आहे. आता आपल्यासोबत आहेत नगरसेविका रजनी संतोष शिंदे. त्यांच्याच माध्यमातून हा जो स्वर्गीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब सभागृह त्यांच्याच प्रयत्नातून झाला होता. आणि आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंतीचं औचित्य साधून आपण या सभागृहाची जी दुरावस्था झालेली आहे ती आपण दाखवली. आपण आता त्या दुरावस्थेसंदर्भात त्यांच्याशी बोलू आणि त्यांनी काय काय पाठपुरावा करा त्यांना विचारू. ताई, आज आम्ही हा ग्राउंड रिपोर्ट पाहिला, याची जी दुरवस्था झालेली आहे त्याबद्दल आपण नगरपंचायतमध्ये काय पाठपुरावा केलेला आहे, आपण काय सांगाल?
नगरपंचायतमध्ये वारंवार मिटिंगमध्ये मी हा विषय मांडलेला आहे हॉलचा, कारण तो हॉल होऊन 9 महिने झालेले आहेत. त्या हॉलबद्दल त्यांना सांगितलं की हॉल लवकरात लवकर भाड्यात ठरवून तुम्ही गोरगरिबांना उपलब्ध करून द्या, परंतु त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता पण 8-15 दिवसापूर्वी मिटिंगमध्ये पण मी बोलली की हे लवकरात लवकर तुम्ही त्या हॉलमध्ये ज्या लागणाऱ्या गोष्टी व नेहमीचा मेंटेनन्स तुम्ही तो त्या ठेवत जा. तो हो बोलले, पण तरी पण त्यांनी त्या आज दिघे साहेबांची जयंती आली तरी पण त्यांनी त्या गोष्टीचा विचार केला नाही. आणि आता सत्तेवर असलेले जे आपले जे दिघे साहेबांच्या विचाराचे जे आहेत त्यांनी व जे नगरपंचायतचे सीओ त्यांनी पण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून विचार केलेला नाही.
विचारायचं.
व त्यांना मी सोमवारी त्या गोष्टीचा पत्रक देणार आहे व त्या पत्रकाचा त्यांनी विचार 15 दिवसात करावा व लवकरात लवकर काम पूर्ण करावं. काय असेल तर नाही केलं तर त्या गोष्टीसाठी मी आमरण उपोषणासाठी बसणार आहे.
आपण पाहू शकता का जर सोमवारी पत्र दिल्यानंतर 15 दिवसाच्या आत जर हे पूर्ण पूर्ववत जर हा सभागृह गोरगरिबांसाठी उपलब्ध करून जर दिला नाही तर नगरसेविका संतोष रजनी शिंदे या आमरण उपोषणाला बसणार आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network. आता शहापूर तालुक्यातील व शहापूर नगरपंचायत हद्दीतील सर्व शिवसैनिक गोरगरीब जनतेचं लक्ष लागलेलं आहे की जे धर्मवीर आनंद दिघे साहेब माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जे सत्ता उपभोगत आहेत त्यांचं हे दुर्लक्ष चाललेलं आहे. ह्या बातमीची दखल घेऊन ते त्वरित ह्या सभागृहात जे जे गोरगरिबांसाठी जे लागणारे जे हे सभागृह सर्वां गोरगरिबांसाठी उपलब्ध करून द्यावा अशी सर्व नागरिकांचे आता लक्ष लागलेले आहे की नगरपंचायत आता कोणते पाऊल उचलते. News reporter Deepak Chande, Mashal news network.